लोकांना काय माहित नाही आवडा bandstand आवडतो. वास नाही घेऊ या साईडला येऊन. कचरा तर सगळीकडे आहे. सेम इथे गाव bandra, तालुका अंधेरी आणि जिल्हा मुंबई. त्या काकू आहेत त्याचा साफसफाई करतात. धूळ बघा किती आहे. सुप्रभात मित्रांनो, Vatadyaच्या नवीन व्हिडिओत मी नवयुगर तुमचं स्वागत करतो आहे. तर थंबनेलवर समजलं असेल आज कुठे चाललोय आपण. तर Valentine week चालू आहे, त्याच्यामुळे चाललोय तिकडेच. तर स्टेशनच्या बाहेर मी गाडीला पार्क केलं आहे. नंतर तो भला मोठा डोंगर चढून स्टेशनला आलो आहे. तर सध्या आपण आहोत रांजणपाडा रेल्वे स्टेशनला. मी इकडून आलो, तसे दोन जिने आहेत, एक इकडे तो एक समोरचा आहे. आणि दोन्ही जिन्यापैकी एकच जिन्याला एलिव्हेटर आहे, सॉरी एस्केलेटर आहे. आणि हा एक्सेलेटर पण बंद आहे. तर आमच्या uranमध्ये किती प्रदूषण याच्यावरून ठरवू शकता तुम्ही. त्या काकू आहेत त्याचा साफसफाई करतात. धूळ बघा किती आहे. तर तो एलिव्हेटर बंद होता कारण की लाईट गेलेली, जस्ट लाईट आली. Welcome to Shemtikhar. दहा वाजून आठ मिनटं आणि ट्रेन आहे सव्वा दहाची. हे जे स्टेशन आहे ना, हे जिथे वसलं आहे त्या जमिनीचं नाव आहे शेमटीखार. जे जमीन म्हणजे आसपासचं गाव आहे तो आहे धुतुम आणि याचं नाव आहे रांजणपाडा. हे तीन तीन नाव आहेत या स्टेशनला, एक धुतुम, रांजणपाडा आणि शेमटीखार. गजब आहे. सो हॅवी गो, ट्रेन आली, इन टाइम आली. चला रे बाई पटकन.
वाईट वाईट. सो मी आत्ता पोचलेलो आहे बँडस्टँडला, जसं म्हटल्याप्रमाणे. तर आता सध्या जिथे उभा आहे तो आहे सगळ्यांचा ओळखीचा बंगला, दाखवतो. तर हा आहे शाहरुख खानचा बंगला Mannat, आणि त्याच्या बाहेर आता आपण उभे आहोत. हे एक मूर्ती आहे, याचा चेहरा बघा कसा आहे, डिऑक्सिस पोकेमॉन सारखा दिसतोय. सो हा आहे bandstand आणि समोर आहे समुद्र. वाळू तर दिसत नाही, सँड का लिहिलंय माहिती नाही. दगड आहेत, जस्ट लाईक पिरवाडीची त्या साईड बघावी तिथपर्यंत दगड आहेत. कालवं शोधायला लागतील लोकांना. काय माहित नाही आवडा bandstand आवडतो, वास नाही घेऊ त्या साईडला येऊन. कचरा तर सगळीकडे आहे. आमची पिरवाडी बरी आहे याच्यापेक्षा. हा आता सीवर आहे, नाला आहे, त्या नाल्याचं पाणी तिथून तसं वाहत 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 खाली जाते आणि तिथे तर वास घेत लोक उभी आहेत. काय रे शी. तो बघा दुसरा शाहरुख तिथे उभा आहे. बाई धक्का लागला जाशील खाली. आणि ते तिथे नशेडी लोक पण बसलेत. ही पोरं इथे काय शोधतात काय माहिती. बिल्डिंग बघा कसली मोठी दिसते. हे पक्षी बघा किती आहेत, म्हणजे इथून उचलून त्यांनी वरती नेऊन टाकलं असेल आणि तेच खात असणार. गरमी में ठंडक का एहसास. डॉगिश बाय. सो आता फोटोशूट केलेला आहे मी. आता इथून पुढे ते किल्ला आहे तिकडे जातो आणि तिकडे काय काय ते बघूया. तर आम्ही आहे ना ट्रेनने उतरलो, ट्रेनने उतरून बस पकडली. मस्तपैकी पाच रुपयामध्ये आम्ही आलेलो बस स्टँडला. मी तर बोलतो स्वस्तात मस्त फिरण्यासाठी बस वापरायची मुंबईमध्ये. मुंबईच्या बाहेर जायचं स्वस्तात मस्त ट्रेन, नंतर मग एस टी. त्याच हिशोबात आम्ही बस पकडू आलो. तर इथे आहे ना एक मस्तपैकी गोष्ट दिसलेली आहे मला, दाखवतो मी. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग, गाव बांद्रा, तालुका अंधेरी, जिल्हा मुंबई. म्हणजे इथे पण गाव आहे, तालुका आहे, जिल्हा पण आहे.
माझे दोन गाव आहेत, वेशवी गाव वेशवी, तालुका uran, जिल्हा रायगड. नंतर देवाचे गोठणे, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. सेम इथे गाव बांद्रा, तालुका अंधेरी आणि जिल्हा मुंबई. मुंबईमध्ये आहे ना हे स्विगी झोमॅटोवाले आहेत ना, इलू जास्त वापरतात. आणि इथे आहेत त्याची बहीण टिलू, डी एक्स हंड्रेड हंड्रेड आहे ना, काय माहिती काहीतरी आहे, पण इलू सारखीच आहे इथे गाडी. असे बऱ्याच ठिकाणी असतात जिथे आपण फिरायला जातो पण टॉयलेटची गैरसोय असते, पण इथे मस्तपैकी आहे. Pay and pay and use. तर काही ठिकाणी आहे ना आपल्या टॉयलेट वगैरे नसतं ना, तर अशी सोय केली पाहिजे, at least pay and use, जेणेकरून लोक टॉयलेटला जाऊ शकतील. तर हा आहे वांद्रे किल्ला, तो झालाय बंद भर दुपारी एक वाजता. तर आता इथून जाऊया वरती, ते काय होतं ना कडेश्वर देवी, तिकडे बघू तिकडून कसं दिसतंय. निघशील लेट,
काय लेट निघशील?
निघशील लेट?
मी लेट नाही निघाल, मी बरोबर आले टायमावर.
काय नाही, नेहमी सांगतो लवकर निघ.
आपला जो टाइम होता तोच टायमावर आली मी.
हा, ऑलमोस्ट किल्ल्याच्या साईडलाच होतो मी. ते मंदिर आहे तिकडे खाली पोचलो आणि तिथून समोर दिसतो आपल्याला वांद्रे सी लिंक. सो हा इथून आहे ना वांद्रे सी लिंक आहे. बघूया ते तारावाला दिसतो का इथून. आलेलो मंदिराकडे कडेश्वरी, पण मंदिर पण बंद आहे.
मंदिर पण बंद आहे.
लोक तिकडून जातात बघ.
पण ते लोकल असतील, त्यांना माहित असेल कोण कसं करायचं.
हा, वाडाचं झाड छानपैकी. चला रिटर्न. तर तुम्हाला यायचं असेल ना तर शक्यतो भर सकाळी या किंवा संध्याकाळी या, दुपारच्या वेळेला बिलकुल येऊ नका, कारण की गरमच बेकार होतंय आणि गार्डनही बंद असतं, किल्लाही बंद असतो. सो शक्यतो सकाळी या किंवा संध्याकाळी या. अप्रॉक्सिमेटली टायमिंग चार नंतर असेल आणि बाराचा बंदच असेल. जाम गरम होत आहे, नुसता घाम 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 घाम. हे बघा माकड बघा. सो आता आम्ही चाललोय रिटर्न bandra स्टेशनला. मस्त ए सी बस भेटलेली आहे, पण भाडं महाग आहे. येताना पाच पाच रुपये चाललो, जाताना तीस रुपये देऊन जातोय. वरती आहे कारण गरम पण भरपूर होत आहे. ते ए सीमध्ये जाऊ जरा गप्प.
मम्मी गेली बाहेर आणि बनवायला सांगितलेले आहे घावणे, सो तेच बनवतोय. थोडंसं पीठ घेतलंय, हम्म, इथे तेल आणि कांदा आहे. एक बनतोय, बनवला पुन्हा दाखवतो कसं बनवतोय. सो बनवलं मी, पण काय परफेक्शन नाही ना, पण मम्मीसारखे रेडी नवीन बनवतो. जस्ट कांदा घेतला, ऑइल स्प्रेड, पीठ घेऊया, डन. थोडं पसरवू, ओके. पळीत इथे झाकण मारू, परफेक्ट. स्ट्रेट ट्राय. वा वा, झाला. हो दे.